शिक्षक ना मधले शिक्षक, मधली स्थिती होऊन बसते तशी. नववीच्या मुली खास करून कुठल्याही आमिषाला कुठल्या तरी कोणतरी आपल्या आयुष्यात बुरटा माणूस येतोय आणि कुठंतरी वेगळं वळण लागतंय, हे प्रमाण आता जास्त आहे. पोलीस स्टेशनला तक्रारी जास्त यांच्या जायच्या. अल्पवयीन मुली, ती मुलगी पळून गेली तिकडं, असं झालं तसं झालं, तसं काही करता कामा नये. प्रत्येक वेळेला कोणीही पण असू दे, छोट्यातली छोटी गोष्ट पहिल्या मॅडमला सांगायची इथे येऊन, नाहीतर सरांना सांगायची. सर पोलीस स्टेशनला येऊन सांगते, तुमचं नाव कुठेही उघड केलं जाणार नाही. आपण जर स्वतः व्यवस्थित असलो तर आपल्या जीवावर आई वडील असतील, शिक्षक असतील, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही एखादी चूक करताय, कोणत्या शाळेची मुलगी होती किंवा मुलगा होता हे पहिले विचारलं जाते. सगळ्या शिक्षकांची तिथं परत दिंडोरी निघत बसलेली असते, वळण लावलेलं नसतं म्हणून कोणामुळं, आपल्या एका चुकीमुळं. सगळ्यात जास्त आईवडिलांच्याकडे लक्ष ठेवा. व हंकारे सरांचे व्हिडिओ कोण कोण बघताय? वसंत हंकारे सर कोण बघताय? बाप म्हणून काय असतो ते ओळखते नाही, आई वडील वगैरे बाप म्हणून. तिथे लेक्चर झालं
नाही.
एक ठेवा, आई वडिलांसारखे बघा सध्या. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, मोबाईलचा वापर प्रथम टाळायचाच आहे. मोबाईल हाही चांगला तितकाच वाईट आहे. आजकाल सगळ्यात मार्केटमध्ये आलेलं ॲप्लिकेशन कुठलं आहे मुलांना? कुठलं ॲप्लिकेशन आहे? इन्स्टापेक्षा पण फॉरवर्ड आहे AI application. AI application एवढं बेकार आहे की विचारू नका, आणि चांगलं पण तेवढं आहे. AI application 10 गुंठ्यावर 2-2 लाख उत्पन्न काढणारे त्याचा उपयोग करून घ्यायला लागले ते. पण याचा उपयोग सगळ्यात जास्त दुरुपयोग होतोय. हे ॲप्लिकेशन डाउनलोड केले, ह्या ॲप्लिकेशनला फक्त मुलीचं वर्णन सांगायचं कसं कसं होतंय, त्याची आकृती तयार करते ती, त्याला फिगर देते ती व्यवस्थित, आणि त्याचा वाईट दुरुपयोग करते ती. त्यानंतर सायबरसारखे गुन्हे घडतात आणि तुमचा मोबाईल नंबर कुठं तर लीक झालेला असतो फेसबुक, इंस्टाग्रामला, मी चांगले किती दिसते या बघण्यासाठी फोटो व्हायरल करून ते पैसे परत त्याला वेगळं वळण लागतंय. आता परवा जिवंत आयडियल इंग्लिश स्कूल तासगावची गोष्ट सांगतो तुम्हाला. मुलगीला असंच फेसबुक इंस्टाग्रामवर कुठेतरी लाईक केलं आणि त्यांची